नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपण आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या फार्मवरील डेली रूटीन, म्हणजे आपण कशी काळजी घेतो गावरान कोंबड्यांची व त्यांना कसं खाद्य देतो व कसं मॅनेज करतो. सर्वप्रथम आताच आपण शेडवर आलेलो आहेत आणि ही 5 पिल्ली किंवा 4 पिल्ली बाहेर निघतात. तर मेन म्हणजे ही बाहेर कशामुळे निघतात, ती गॅप आहे तिथून निघतात. यांना आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला पण ते पहाट झाली तर ते ऑटोमॅटिक निघतात 7 वाजता. आपण कोंबड्या 7-7:30पर्यंत सोडतो आणि थंडी हिवाळा असल्या कारणाने आपण 8 वाजेपर्यंत सोडतो. बघा आता 8 वाजले तरी पूर्ण इथं फॉग धुक्का धुक्का आहे आणि याच कारणामुळे आपल्या शेडमध्ये CRD येते. CRD नाही येऊ याच्यासाठी खूप सारे आपण कारण आज सांगणार आहेत. सर्वप्रथम तुम्ही त्यांना स्वच्छ पाणी द्या. आता बघू शकता सगळीकडे थंड वातावरण झालेलं आहे आणि ओलसरपणा तर आहेच, कारण की पाऊस पडलेला मागे आणि घराचा तो पाणी असतो तो पण आपल्या इकडे येतो, त्याच्यामुळे ओलसरपणा झालेला आहे. सर्वप्रथम त्यांचे पाणी हे बघा, हे भांडं आता आपण चेंज करणार आहे, हे काढूनच टाकणार आहे. याच्या जागी आपण मोठा ड्रिंकर मागवलेला आहे, तो येणारच आहे थोड्या दिवसात, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. आणि आपण नवीन नवीन औषधं पण आणलेली आहेत, खूप चांगली औषधं आहेत CRDसाठी, ते एक पूर्ण पॉवरफुल फॉर्म्युला आहे, ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण शेडवर आल्यानंतर पाणी फेकून देतो व हा टब नेऊन याच्यात खाद्य बनवून घेतो. तुम्ही बोलतील हा कुठला खाद्य आणला आहे, हा खाद्य आपण घरीच बनवलेला आहे. हा खाद्य कसा बनवलेला आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पण आहे, तिथून पण जाऊन तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम आपण हा खाद्य बनवतो. या खाद्यामध्ये 3 प्रकारचे अलग अलग प्रकारचे धान्य आहेत, ते तुम्हाला मी पूर्ण पूर्ण व्हिडिओज बनवलेले आहे त्याच्यावर. खूप सुंदर खाद्य आणि कमी खर्चात आहे, आरामशीर 2 महिने तरी चालू शकतो एक टाईम. मग सर्वात आधी आपण यांना पूर्ण मिक्स करून घेतोय. 3 प्रकारचे खाद्य मिक्स करून त्यांना एका टोप आहे मोठा, त्याच्यात मिक्स करून कोंबड्यांना देतोय. व आज आपण थंडी असल्यामुळे त्यांना आपण त्या पाण्याच्या भांड्यामध्ये टेट्रासायकलिन पावडर टाकणार आहेत. टेट्रासायकलिन पावडर का? वातावरण बदल होतो, त्यांची थोडी क्षमता वीक होते, त्याच्यामुळे ही एक अँटीबायोटिक आहे जी कोंबड्यांच्या शरीरातील हानिकारक जंतू मारते, बरोबर. आणि पोटाचे विकार, सर्दी, खोकला, श्वास घेताना त्रास यावर नियंत्रण ठेवते. विशेषतः थंडीच्या दिवसात पाण्यात थोड्या प्रमाणात दिल्यास कोंबड्या आजारी पडत नाही. यामुळे तुमची भूक सुधारते आणि उत्पादन वाढते.
मात्र एक लक्षात ठेवा, ही औषधे नेहमी प्रमाणातच द्यावी, का जास्त दिल्यास दुष्परिणाम होऊ शकतात, दुष्परिणाम पण होतात, जास्ती तुम्ही देऊ नाही शकत. 1 ग्राम 1 लिटर पाण्याला, 1 लिटर 1 ग्राम बस. आपण खाद्य गावरान कोंबड्यांना खाद्य बघा कुठे कुठे टाकतोय. आपण त्यांना 4 प्रकारे टाकतोय. फीडर नाही ठेवायचं, गावरान कोंबड्यांना खाद्यासाठी फीडर ठेवूच नका. ड्रिंकर ठेवू शकता एका टायमाला, पण फीडर तर ठेवूच नका. आपण ड्रिंकरच ठेवणार आहे. तुम्हाला मी मागे सांगले, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारा अपडेट भेटणार आहे आपल्या व्हिडिओवर. व आपण त्यांना मॅक्स पण चालू करणार आहेत, कारण की ही जागा छोटी असल्यामुळे त्यांना कॅल्शियम विटॅमिनची खूप कमी असते आणि सगळंच आपण त्यांना असे घरगुती खाद्य देऊन त्यांना सगळंच प्रोव्हाइड नाही करू शकत. त्याच कारणाने आपण त्यांना मॅक्सची एक आणि मॅक्सची फीड आणलेली आहे. त्याच्यानंतर आपण लेअर पण आणणार आहोत. मॅक्सची फीड त्यांना प्रॉपर सूट होते का नाही ते पण बघायला लागेल. होते मला तरी वाटतं, कारण की आपण मधीन आणलेली होती थोडी पिल्ल्यांसाठी, तर ती झालेली होती मस्त. आणि आता पिल्ली पण मरू शकतात, त्यांना पण तुम्ही निओडॉक्स पावडर कंटिन्यूस द्या 3 दिवस. त्यांची खूप चांगली अशी काळजी आहे. मला तरी वाटतं नॅचरल ब्रूडिंग हीच बेस्ट आहे थंडीमध्ये. ती नॅचरल ब्रूडिंग कशी करायची याची पण तुम्हाला मी व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. वाटल्यास तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलमध्ये जा, व्हिडिओमध्ये जा आणि 5-6 महिन्याआधीची ब्रूडिंग, नॅचरल ब्रूडिंग कशी करायची यावर आहे. तर चला, सर्व आपलं काम झालेलं आहे सकाळचं. असंच आपलं रोजचं रुटीन असतं आणि घरातला वेस्टेज असतो तो पण आणून आपण टाकतो आहे. तर हा वेस्टेज आपण दुसऱ्या पात्रावर टाकलेला आहे. मिक्स नका करू, खाद्य आणि वेस्टेज मिक्स नका करू, कारण की खाद्यामध्ये आपल्या वेस्टेजमध्ये आपल्या थोडा म्हणजे मिक्स असतो ना, मग ते खाद्यामध्ये चिपकून जातो, त्यामुळे ते मिक्स टाकतच नका जाऊ. तर आपण हे आता कोंबड्या सोडून देऊया, गावरान कोंबड्या. तर थंडी चालू झाली तर आपण पूर्ण शेडला आपली तिथे जाली आहे तिथे आपण कापड ताडपत्री बांधावी, नाही तर गोणपाट भेटतात ते बांधून टाकावे. तर बघा, आताच आपण कोंबड्या सोडलेल्या आहेत. कोंबड्या खूपच खूप म्हणजे खूप आता कमी ठेवलेल्या आहेत, कारण की आता त्यांना वाढवायचं आहे म्हणून आपण पूर्ण स्टॉक खाली केलेला आहे. फक्त मेन मेन आणि चांगले चांगले क्वालिटीचे कोंबड्या ठेवलेले आहेत. सर्वप्रथम आपल्या मित्राने एक कमेंट केली होती की सोनाली आणि गावरान कोंबडीमध्ये फरक. ही बघा, ही सोनाली कोंबडी आहे. तुम्हाला वाटते का सोनाली कोंबडी आहे? हो, ही सोनाली कोंबडी आहे आणि बाजूलाच गावरान कोंबडी आहे. हाच फरक मी तुम्हाला पुढच्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगायचा प्रयत्न करेन. तर तुम्ही बघा, सोनाली कोंबडी आणि गावरान कोंबडी खूप खूप डिफरन्स आहे. साईजमध्ये तर खूप डिफरन्स आहे. तुम्हाला वाटत असेल ही कोंबडी अंडी घालते, ही कोंबडी अंडी घालतच नाही आता सध्या आपल्याकडे, कारण की आत्ताशी 4 महिन्याची कोंबडी आहे. त्या 4 महिन्याची कोंबडीने साईज बघा किती मोठी, म्हणजे किती शरीर आहे तिचं आणि वजन पण आहे त्या कोंबडीला. तर सोनाली कोंबडीचा हेच बेनिफिट आहे, ती 4 महिन्यातच मोठी होते आणि 4 महिन्यातच ती मोठी झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगितलं आहे मी. तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर बघा, आपण त्या पत्रावर पण खाद्य टाकलेले होते.
तीन साईडला तीन प्रकारे खाद्य टाकून ठेवायचे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळ्याबद्दल सांगणार आहे थोडंसं. हिवाळ्यामध्ये तुम्ही शेडला जाली मारतोय आपण, समोर जाली असते, तिथून आपली हवा पास नाही व्हायला पाहिजे, पूर्ण शेड पॅक पाहिजे रात्रीच्या वेळेला. आणि कोंबड्या सोडल्या तर लगेच पूर्ण शेड ओपन करून टाकायचं, कारण की विष्ठा असते त्याच्यातून एक गॅस निर्माण होते, ती गॅस कोंबड्यांना त्रास देऊ शकते. ती गॅस आपण बाहेर काढणार आहोत. समजा आपण जालीला नेट लावली किंवा ताडपत्री लावली, कोंबड्या सोडल्यानंतर ती काढून टाकायची आहे आणि 5च्या अगोदर ती बंद करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.